संग्रामपूर तालुक्यातील ग्राम लाडनापूर ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीने चौदाव्या वित्त आयोगात अंतर्गत स्थानिक जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना दप्तर, नोटबुक, पेन्सिल, पेन अशा महत्त्वपूर्ण शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी संग्रामपूर पंचायत समितीचे गट विकास अधिकारी पायघन यांनी शालेय विद्यार्थ्यांशी संवाद साधून त्यांना अभ्यासाविषयी मोलाचं मार्गदर्शन केले. आजचे विद्यार्थी हे उद्याचे आदर्श नागरिक बनावे यासाठी जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक जीवापाड मेहनत घेत असतात. शिक्षकांच्या मेहनतीमुळेच आजच्या आधुनिक कॉन्व्हेंटच्या युगात जिल्हा परिषद शाळा टिकून असल्याचं प्रतिपादन या प्रसंगी गट विकास अधिकारी पायघन यांनी या प्रसंगी बोलताना केले. या प्रसंगी लाडनापूर ग्रामपंचायतचे सचिव मनोज काळे, सरपंच सौ अनिता बावस्कर, सदस्य शांताराम सोनोने, राहुल सोनोने, रवींद्र सुलताने यांच्यासह शाळा समिती अध्यक्ष गणेश सोनोने, उपाध्यक्ष मिलिंद सोनोने, शाळेचे मुख्याध्यापक उगले, शिक्षक काकडे, इनामदार आढे यांच्यासह पालक व विद्यार्थी प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठी करिता प्रतिनिधी सुनील दही भजन, लाडनापूर.
कार्यरत आहेत त्यांचं अभिनंदन करतो की शिक्षणाच्या पवित्र कार्यामध्ये आणि एक या गावाची एक नव्हे सात पिढ्या घडवण्यामध्ये आपली एक मोलाची भागीदारी आहे या ठिकाणी.
येऊ द्या मग. मला काहीतरी आले आता कुठे. नाही नाही, पाहतो मी, मी सांगतो.
हे जे छोटे छोटे मुलं आहेत हेच आपल्या देशाचे पुढे चालून नागरिक होतात.
नाही, थोडा कार्यक्रम.
त्यांना तुम्ही या ठिकाणी जसं वळण लावता त्याप्रमाणे ते घडत असतात. त्यामुळं सर्वप्रथम शिक्षकांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि त्या पालकांचंही मी अभिनंदन करतो की ज्यांनी आपले मुलं या शिक्षकांवरती विश्वास ठेवून जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये इथे टाकलेले आहेत. नाही तर आपण आता बघतो की कॉन्व्हेंटचं, इंग्लिश स्कूलचं एक पेव फुटलेलं आहे, परंतु मला निश्चितच खात्री आहे आपल्या शिक्षकांबद्दल की त्यांच्या एवढं गुणवत्तापूर्ण किंवा त्यांच्या एवढं क्वालिफाईड एज्युकेशन कदाचितच आपल्याला खाजगी शाळांमध्ये मिळत असेल. आता आपण या मुलांची आणि त्या मुलांची जर तुलना केली तर इमारती आहेत या जवळपास स्वातंत्र्य स्वातंत्र्यापासूनच्या काळातील आहेत, त्यामुळे या इमारती जेवढ्या जीर्ण झालेल्या आहेत. परंतु आपल्या शालेय व्यवस्थापन समितीचे काही सदस्य व ग्रामपंचायत सदस्य आणि अध्यक्ष मला येऊन भेटले होते मागे मध्यंतरी की आम्हाला सर आपल्या गावामध्ये नवीन इमारत द्या शाळेची. आपण तशा प्रकारचा प्रस्तावही तयार केलेला आहे आणि वरती तो शासन दरबारी पाठवलेला आहे. लवकरच त्याला यश येईल आणि आपल्याला नवीन इमारतीचं या ठिकाणी मंजुरी होईल मी आशा आशा करतो. आणि सर्व जे आहेत तुम्ही जे या ठिकाणी शिकण्यासाठी येतात ते शिकण्याचं जे आहे तुमचं उत्साह तो अजून त्या नवीन इमारतीमध्ये किंवा नवीन इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये वाढेल मी अशी आशा व्यक्त करतो आणि सर्वांचे आभार मानून थांबतो. धन्यवाद.